अमरावती पोलीस आयुक्तालय हद्दीत गेल्या तीन महिन्यात अनेक खुनाच्या घटना घडल्या. यात राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत सहा खून तर फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत पाच खुनाच्या घटना घडल्या. वारंवार घडलेल्या निर्घृण हत्येने अमरावती जिल्हा हादरला आहे. महाराष्ट्रात खुनाच्या घटनेत अमरावती शहर आता अव्वल येण्याच्या मार्गावर आहे. यातच फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत वारंवार सतत खुनाच्या घटना घडल्याने कायदा व सुव्यवस्था अबाधित न ठेवल्याचा ठपका पोलीस निरीक्षक पुंडलिक मेश्राम यांच्यावर ठेवून पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी बारा ऑगस्टच्या रात्री त्यांची तडकाफडकी पोलीस मुख्यालयात अटॅच करण्याचे आदेश दिले. मात्र तेरा ऑगस्टला अनिकेत कोकणे यांच्या खुनातील आरोपींचा शोध लावण्याचेही आदेश देऊन मेश्राम यांच्यावर जबाबदारी सोपविली. हेच आव्हान स्वीकारून मेश्राम यांनी आपल्या डीबी पथकासोबत सर्व आरोपींचा रात्रभर शोध लावून तात्काळ अटक करण्यात त्यांना यश आले. या कारवाईने पोलीस आयुक्त आरती सिंह यांनी मेश्राम यांच्यावर पश्चिम वाहतूक शाखा पोलीस निरीक्षकाची सूत्रे सोपविण्यात आली. आता फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक पदाची सूत्रे वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण काळे स्वीकारणार आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.